माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माजलगाव शहरात भीमनगर मित्रमंडळ माजलगाव यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद मिळाल्याचे आयोजक रविराज भालेराव, सूरज पाटेकर, सुजल खडके, सुबोध खळगे यांनी सांगितले. ही बातमी घेतली आहे महाराष्ट्र जीवन न्यूजचे माजलगाव प्रतिनिधी परमेश्वर चांदणे यांनी.
माता रमाई यांच्या जन्मदिनानिमित्त अ, भीमनगर या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन, अ, काय नाव भाई आपलं?
मयूर प्रधान बोलतोय.
अ, मयूर प्रधान यांनी आयोजित केलेलं होतं. अ, सकाळपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. जवळपास आज शेकडो कार्यकर्त्यांनी व महिलांनी देखील या शिबिरामध्ये सहभाग घेऊन रक्तदान या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्यासोबत मयूर भाई आहेत. मयूर भाई, आज रक्तदान शिबिराविषयी आपण काय सांगाल? काय समजा सुचलं की आज तुम्ही रक्तदान शिबिर राबवत आहात?
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असते. त्या अंजुमनाने आणि त्या आयुक्ताने भीमनगर मित्रमंडळ सर्व महिला, पुरुष, तरुण बांधव महिलांसाठी अ, खीरदानाचा कार्यक्रम केला होता. त्यानंतर रक्तदान हे श्रेष्ठ दान असल्यामुळं आपण सर्व मित्रमंडळ, मित्र जेवढे असतील त्यांनी रक्तदान आत्तापर्यंत आपण पन्नास जणांचं रक्तदान घेतलेलं आहे. ह्यापुढंही आज माजलगाव शहरामध्ये, आज भीमनगरामध्ये हे होत आहे. पूर्ण तालुक्यात आणि पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे सर्वांनी कार्यक्रम राबवले पाहिजेत. हीच माता रमाई एकशे सव्वीसव्या जयंतीनिमित्त माझं विनम्र अभिवादन. जय भीम, जय भारत.
सोबत अ, अस्लम शेख म्हणून आहेत, हे डॉक्टर आहेत आणि हे बीड या ठिकाणाहून या ठिकाणी त्यांना अ, मयूर भैयाने या ठिकाणी त्यांना या रक्तदान शिबिरासाठी त्यांची एक डॉक्टर टीम बोलावलेली होती. आपल्यासोबत अ, डॉक्टर साहेब आहेत. अ, नेमकं सर, आज किती जणांनी रक्तदान केलेलं आहे?
सर्वप्रथम मी अ, त्यागमूर्ती रमाई यांना यांच्या प्रतिमेचे पूजन करतो, त्यांचे
अभिवादन.
अभिवादन करतो. रक्तदान म्हणजे हे सर्वश्रेष्ठ आपल्या मानलं जातं, पण या ठिकाणी या आपल्या त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान हे कार्यक्रम ज्यांनी कोणी आयोजन केलेलं आहे, हे पूर्णपणे एक व्यवस्थित प्रकारे पार पडलेलं आहे. या ठिकाणी बहुतेक अ, सर्व तरुणांनी, आपल्या भीमनगरमधल्या सगळ्या तरुणांनी चांगला प्रतिसाद दिला. रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ मा- दान मानले मानले जाते. तर यासाठी आपली वयाची अट असते अठरा ते पासष्ट. अठरा ते पासष्ट वयापर्यंत कोणताही तरुण किंवा बांधव रक्तदान करू शकतो किंवा ह्या यामुळे आपल्याला आपल्या जीवाला कसलाही धोका होत नाही. हे आपल्या शरीरासाठी पूर्णपणे चांगलंच असतं.
अ, आंबेडकर नगर, अ, भीमनगर या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं माजलगाव या नगरीमध्ये अ, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आज रक्तदान शिबिर राबवलं आहे. त्यामुळं माता रमाईच्या यांच्या अ, जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी अ, त्यांना अनेक जणांनी अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे.